19 फेब्रुवारी ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती फक्त महाराष्ट्रातच नाही, भारत देशातच नाही, तर संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहानं साजरी केली जाते. या येणाऱ्या शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझी एक कविता सादर करतो. राजे, तुमची जयंती थाटात होते, पण स्वराज्याचे विचार मिटले आहेत. काल तुमच्याबरोबर एक जीवाने लढणारे आज एकमेकांवरच उठले आहेत. हिंदू मुस्लिमांचं शत्रुत्व तुमचंच नाव घेऊन पेटवलं जातं. हिंदू मुस्लिमांचं शत्रुत्व तुमचंच नाव घेऊन पेटवलं जातं. तरुणांची माथी भडकवून आयुष्यातून त्यांना उठवलं जातं. स्वराज्याची लक्तरे लोंबवणारे सांगा आम्हाला कुठले आहेत? काल तुमच्याबरोबर एक जीवाने लढणारे आज एकमेकांवरच उठले आहेत. शेतकऱ्यांचं कल्याणकारी राज्य आज इथं उरलं नाही. शेतकऱ्यांचं कल्याणकारी राज्य आज इथं उरलं नाही. त्यांच्या जीवावर जगणाऱ्यांचंच पोट अजून भरलं नाही. जीव त्यांचा गेला तरी त्यांच्यावर कर्जफेडीचे खटले आहेत. काल तुमच्याबरोबर एक जीवाने लढणारे आज एकमेकांवरच उठले आहेत. स्त्रियांना मान सन्मान तर दूरच, इथं जगण्याचीच हमी नाही. स्त्रियांना मान सन्मान तर दूरच, इथं जगण्याचीच हमी नाही. मिनिटा मिनिटाला विनयभंग होतोय, बलात्कारांचीही कमी नाही. अशांचे तुम्ही हातपाय छाटले होते, आता पुन्हा ते फुटले आहेत. काल तुमच्याबरोबर एक जीवाने लढणारे आज एकमेकांवरच उठले आहेत. तुमच्या जन्मतारखेविषयी संशोधकांना अजूनही शंका आहे. तुमच्या जन्मतारखेविषयी संशोधकांना अजूनही शंका आहे. म्हणून तर महाराष्ट्रात या तीन तीन जयंत्यांचा डंका आहे. अशी क्रूर थट्टा थांबवण्यासाठी वनवे जागृतीचे पेटले आहेत. काल तुमच्याबरोबर एक जीवाने लढणारे आज एकमेकांवरच उठले आहेत. आज एकमेकांवरच उठले आहेत. धन्यवाद.